पद्धतीने हा लढा लढायचा आहे. तुम्हाला वाटतंय का उद्याच्याला संख्या वाढेल आपल्याला? वाढेल का? उद्याच्याला रोज संध्याकाळी अशाच पद्धतीने आपण बसायचं आहे. किती ते सुरक्षितपणे जातील, त्यांच्यासोबत महिला पोलीस असतील, पोलीस अधिकारी असतील, ते त्यांना तिथंपर्यंत पोच करतील, त्यात मात्र शंका नाही. पण माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वजण मी जिथं थांबतोय त्या ठिकाणी थांबणार का? तुम्ही थांबणार का? का कुठं जाणार दुसरीकडं? बघा, पर्यायी व्यवस्था काय केलेली आहे का? नाही ना? तर आपण सर्वांनी 100% साथ द्यावी. आज सकाळी एकाने फोन केला मला, मला म्हणले बाबा आज आंदोलन आहे का म्हणले. मी म्हटलं चाकूरकर साहेबाला फोन करतो आणि विचारतो आज आहे का नाही. नाही नाही, मी म्हणले ते काल लाईव्हमध्ये बघितलं होतं, आंदोलन आहे म्हणून सांगितले म्हणले, मग आम्ही येऊ का कसं काय करू? मी म्हटलं मला नेमकं काय माहीत नाही, मी पण आत्ताच चाललो आहे म्हटलं. म्हणजे ही परिस्थिती प्रशिक्षणार्थी जर झाली, आपण खूप शिकलेले आहात मंडळी, आपल्याला फक्त टायमिंगने ज्या काळामध्ये ज्या ठिकाणी आपण राहतो, ज्या ठिकाणी वावरतो त्या भागामधून आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना संघर्ष खूप आपल्या नशिबाला. पाटील साहेबासारखे अनेक मंडळी रोज 2 दिवसाला एकदा मठाला येऊन 1000-2000 रुपये दक्षिणा देऊन महाराज मठामध्ये आशीर्वाद देत बसला असतो तरी पण निवांत झालं असतं. पण सगळ्या बारीक आणि बारीक गोष्टी आपण ह्या ठिकाणी घेऊन ह्या प्रशिक्षणार्थीला कुठलाही त्रास होऊ नये अशा पद्धतीची वास चांगला यायला लो. हा ना, वास आमटीचा वास चांगला यायला नाही. हा, माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण चांगल्या पद्धतीने सहकार्य करावं एवढी माफक अपेक्षा या ठिकाणी करतो. 100% पाटील साहेब, 100% आपण अनेक आपण भेटलो, अनेक नेत्यांना भेटलो, पण आपल्याला निगेटिव्ह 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 सातत्यपूर्वक आहे. पण ह्या 2 दिवसामध्ये परिस्थिती बघितल्यात कुठेतरी पॉझिटिव्ह निकाल लागण्याचे चान्सेस आहेत. त्यामध्ये काय माहिती मिळते, कुठला शब्द भेटतोय, त्यावर आपली पुढली दिशा आपण या ठिकाणी ठरवून नियोजन करणं गरजेचं आहे. आणि त्या संदर्भात आपण चर्चा देखील आपण या ठिकाणी करू. आपण सर्वांनी साथ देणार का? नक्की देणार? बरं, आता मला सांगा, नंदुरबारवरून मोठ्या संख्येनं या ठिकाणी प्रशिक्षणार्थी आले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. त्यानंतर धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा आणि संभाजीनगर जिल्हा ह्या जिल्ह्यातून पण चांगल्या पद्धतीने प्रशिक्षणार्थी आले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सातारा जिल्ह्यामधून पण मला वाटतंय खूप लांबचा जिल्हा आहे, तरी देखील त्या ठिकाणावरून पण प्रशिक्षणार्थी आले आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आपण धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा आणि लातूर जिल्हा यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. नांदेड जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, गडचिरोली जिल्हा यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. नागपूरच्याने हात वरती करा.
चॅनल ना बंद पडून जा.
ए भाऊ,
आता मी साहेब मी हात वरती करायला होतो. नागपूरचे कोण आहे का? नागपूरचे कोण नाही.
हो द्या, हो द्या, चालेल, तुमच्यासाठी काय पण.
मुंबईचे कोण आहे का? मुंबईचे, मुंबईचे कुठे आहेत?
<laughs>
Johnny Johnny yes papa, smoking sugar no papa आहेत. ठाण्याचे आहेत का? ठाण्याचे? पालघर, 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 रायगड, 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 रायगड नाही. रत्नागिरी, सिंधुदुर्ग नाही, सांगली नाही,
भरतपूर.
सोलापूर हात वरती करा. अहिल्यानगर 200 प्लसचा आकडा होता का साहेब? आहेत ना? आहेत ना? वाशिम जिल्हा. बरं, मी आता जिल्ह्याची नावं घेतो, हात वरती करा. ठीक आहे. सोलापूर जिल्हा हात वरती करा. सोलापूर जिल्हा हात वरती करा. बरं, राहू देल.
अरे कुणीच नाही.
धाराशिव जिल्हा.